नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. 27 ऑगस्टला वार बुधवार, या दिवशी आपण गणपती बाप्पांचे आगमन आपल्या घरात करणार आहोत. तर बघा, आपण गणपती बाप्पा बसवताना कोणत्या चुका टाळाव्यात, गणपती बाप्पा आपल्या घरात आल्यानंतरनं आपण कोणती कामे वर्ज्य करावीत, गणपती बाप्पांना कोणता प्रसाद दाखवावा, सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. बघा, गणपती बाप्पा बसवताना आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीचं तोंड कोणत्या दिशेला करायचं? बघा, आपण गणपती बाप्पा बसवताना त्यांच्या बसवताना मूर्तीची जे तोंड आहे त्या मूर्तीचं तोंड आपल्याला पूर्व किंवा उत्तर दिशेला करायचं आहे. यामुळे आपल्याला शुभफळ आणि शुभ ऊर्जा मिळते. लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. आपण गणपती बाप्पांना तुळशी अर्पण करू नयेत, कारण तुळशी ही श्री गणेश यांची पौराणिक प्रसंग आहे की गणपतीने तुळशीला शाप दिला आहे. त्यामुळे तुम्ही जो कोणता नैवेद्य दाखवता त्या नैवेद्यात तुम्हाला तुळशीपत्र ठेवू नका. तर ही एक चूक तुम्ही अजिबात करू नका. गणपतीची स्थापना कोणत्या मुहूर्तावर आपण करावी? तर बघा, शुभ लग्नयोग, अभिजित मुहूर्त किंवा चतुर्थी सकाळी तुम्ही गणपतीची स्थापना करू शकता. तर असा तर पूर्ण दिवस शुभ असतो, पण जो राहू काळ असतो त्या राहू काळात तुम्ही गणपती बाप्पा या मुहूर्तावर तुम्ही बसवू नका. आपण घरगुती गणपती बसवतो, ते किती दिवस बसवायचा? तर एक दिवस बसवतं कुणी, 3 दिवस, कुणी 5 दिवस, कुणी 7 किंवा 11 दिवस. शास्त्रानुसार विषम दिवस शुभ असतात. तर विसर्जन कोणत्या दिशेला करावे? तर पाण्यात मूर्तीचा चेहरा पूर्व किंवा पश्चिमकडे ठेवून विसर्जन तुम्हाला करायचं आहे. गणपती बाप्पांना मोदक का प्रिय आहेत? तर मोदक ज्ञान व आनंद याचे प्रतीक आहे, त्याच्यामुळे गणपती बाप्पांना मोदक प्रिय आहेत. आता बघा, पूजेत आपण दुर्वांचा किती अंकुर अर्पण करावे? तर उत्तर आहे त्याचं 21. स्कंद पुराणात याचा उल्लेख आहे की 21च त्यांना दुर्वा अर्पण करायच्या आहेत. मूर्तीच्या डोळ्याची उघडण्याची विधी कधी करावी? तर आपण ज्यावेळेस स्थापना मुहूर्तावर प्राणप्रतिष्ठा करताना त्याच वेळेस आपण त्यांची उघडण्याची म्हणजे डोळ्यांची उघडण्याची विधी आपण करावी. पूजेत कोणत्या रंगाचा आपण वापर करावा? लाल किंवा पिवळा हे कलर असणे खूप शुभ मानलं जातं. मंगल व लक्ष्मी प्रसन्न करणारे हे रंग आहेत, त्यामुळे तुम्ही या रंगाचेच वस्त्रांचा वापर तुम्ही करायचा आहे. गणपती बाप्पांना कांदा लसूण अजिबात अर्पण करू नका, कारण हे तामसी पदार्थ आहेत, हे पूजेसाठी वापरत नाहीत. आणि तुम्ही घरी जो कोणता स्वयंपाक करता त्यात जर तुम्ही कांदा लसूण जर तुम्ही घालत असाल तर ते नैवेद्यात तुम्ही अजिबात ठेवू नका.
अक्षदा आपण का वापरायच्या, तर अक्षदा पूर्ण अखंड आहेत आणि ह्याचे प्रतीक आहे, म्हणून आपण पूजेत अक्षदा वापरतो. आसन स्वस्तिक जे आपण करतो त्यातसुद्धा आसन घालताना आपण तांदळाचाच आसन आपण घालत असतो. पण बघा, ही एक चूक करू नका की त्या अक्षदा आपण ज्या अक्षदा पूजेत वापरतो स्वस्तिक वगैरे करताना, तर त्या अक्षदा तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, त्या अखंड अक्षदा असाव्यात. मूर्ती बसवण्या अगोदर आपण पूजा करावी. बघा, गणेश पूजनात सोबत कलश स्थापना सुद्धा करावी. ह्या छोट्या छोट्या चुका तुम्ही करू नका. आपण जो कलश स्थापना करतो तो तांब्या स्वच्छ असावा, तो तांब्याचा तांब्या असावा आणि तो स्वच्छ घासलेला पुसलेला असावा आणि त्याच्यावर स्वस्तिक हे शुभचिन्ह कुंकवाने काढलेलं असावं. आता बघा, डाव्या सोंडीची मूर्ती शुभ मानतात, कारण डावी सोंड ही गृहस्थांसाठी सुख समृद्धी आणते. त्यामुळे तुम्ही गणपती बसवताना किंवा आणताना तो डाव्या सोंडचाच तुम्हाला आणायचा आहे. गणपती बाप्पा आपल्या घरात बसवल्यानंतर आपण घरात वादविवाद, अपशब्द दुसऱ्याला बोलणे किंवा एकदम जोरात बोलणे, वादविवाद करणं, कलह, भांडण असं अजिबात करू नका. नॉनव्हेज तुमच्या घरात अजिबात करू नका. काही लोकांना सवय असते, मग गणपती बाप्पा बसवलेत, मग ह्यांनी बसवलेत हे खात नाही, पण घरातली लहान मुलं किंवा घरात जर एखादं दारू पिऊन येत असेल तर ती व्यक्ती जर घरात मांसाहार करून मागत असेल तर तुम्ही अजिबात देऊ नका. हा गणपती बाप्पांचा अपमान आहे, त्यामुळे तुमच्या घरात मांसाहार अजिबात करू नका. आता बघा, विसर्जनानंतर आपण जी पूजेची सामुग्री आहे तिला का नाही काय करायचं आहे, एखाद्या पवित्र ठिकाणी तुम्हाला ठेवून द्यायची आहे किंवा ती आपण जी तांदळाची रास घातली आहे ती तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता आणि जी दुर्वा वगैरे आहे ती तुम्ही पाण्यात विसर्जन करू शकता किंवा तुम्हाला जर योग्य ठिकाणी ठेवून तिची पूर्ण वाळून पावडर करून सुद्धा तुम्ही परत कशासाठी सुद्धा तुम्ही ती वापर करू शकता. आता बघा, गणपती बाप्पांना आपण कोणतं फळ आपण अर्पण करायचं आहे? गणपती बाप्पांना केळी हे फळ अर्पण करायचं आहे, कारण मंगल व सुखाचं प्रतीक हे फळ मानलं जातं. गणपती बाप्पांना बसवताना कोणता दिवस आपल्याला टाळायचा आहे, तर अमावस्या हे दिवस देवप्रतिष्ठेसाठी निषेध मानला जातो. विसर्जनापूर्वी आपण हा एक मंत्र नक्कीच म्हणावा. कोणता आहे तर तो बघा, गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या, हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. मुलं ऐकत नसतील, घरात वादविवाद घालत असतील, अभ्यास करत नसतील तर गणपती पूजेत बुद्धिप्रदाता म्हणून 21 दुर्वा, मोदक आणि मंत्रजप करायचा. यामध्ये मुलांमध्ये शांती व समज वाढते.
आता बघा, ज्या ताई आणि दादांना अजूनही संतान प्राप्ती नाही त्यांच्यासाठी गणपती बाप्पांना काय करायचं आहे? संतती योगासाठी आपल्याला गणपती बाप्पांकडे सिद्धिविनायकाला 5 बुधवार सतत नारळ व 21 दुर्वा अर्पण करायचे आहेत. असे केल्याने तुम्हाला संतती योग लवकरच येणार आहे. त्याचबरोबर मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही, मुले अभ्यास व्यवस्थित करत नाही, त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नाही, त्यांच्यासाठी बघा काय करायचं आहे. गणपती बाप्पांच्या समोर दररोज ओम गण गणपते नमः हा मंत्र 11 वेळा दररोज त्यांना म्हणायला लावायचा आहे. आत्ताची मुलं बघा खूप चंचल असतात, म्हणजे त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नाही, तर त्यांच्यासाठी मंत्र खूप सोपा आहे. या मंत्राचं तुम्ही त्यांच्या गणपती बाप्पांसमोर बसून स्वच्छ हातपाय वगैरे धुवून त्यांना दररोज तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांसमोर सुद्धा हा मंत्र म्हणायचा आहे, ओम गण गणपते नमः. त्याचबरोबर नोकरी किंवा धंद्यात तुम्हाला बरकत यावी यासाठी तुम्हाला गणपतींना लाल फूल, मोदक अर्पण करायचं आहे. यामुळे काय होणार आहे, तुमच्या धंद्यात नोकरीत तुम्हाला बरकत येणार आहे. तुम्ही जे कोणतं काम हाती घेणार आहात त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. तुम्हाला जर कष्ट करूनही तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत घेताय, तरीसुद्धा जर तुम्हाला पैशांची चणचण सततच भासत असेल, छोट्या छोट्या गोष्टींसाठी जर तुम्हाला सतत कर्ज घ्यावं लागत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, पिवळी वस्त्र, हळदीचा गंध अर्पण करायचा आहे. यामुळे काय होणार आहे, लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. म्हणजे गणपतींना पिवळी वस्त्र आणि हळदीचा गंध असा अर्पण करायचा आहे. त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते आणि लक्ष्मी प्राप्ती आणि प्राप्त लक्ष्मी तुमच्याकडे स्थिर राहत आहे. तुमच्या नात्यात जर गोडवा आणायचा असेल, तुमच्या घरात बघा सासू सुनेचे किंवा पती पत्नीचे सतत भांडणे होत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांना पती पत्नीने एकत्रित मोदक नैवेद्य अर्पण करायचं आहे. यामुळे तुमच्या नात्यात गोडवा येणार आहे. हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.